शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मे महिन्याची 20 तारीख उजाडली तरी पण सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांची जे काही अवस्था आहे तर ती अजूनच बिकट होत जातानाच दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यभरातीलच नव्हे तर देशभरातील कापूस तसेच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची ताजी अवस्था, ताजे मार्केट, काय दरवाढीची अपेक्षा आहे की नाही, या सर्व संदर्भात थोडक्यात आपण डिटेल स्वरूपात चर्चा करणार आहोत. एक प्रकारे शेतकऱ्याचे जे काही जगणं आहे तर ते एक प्रकारे मुश्किल होऊन बसलेलं आहे. तर बघूया मित्रांनो, आढावा घेऊ. तत्पूर्वी विनंती आहे की आपण जर नवीन असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकऱ्यांविषयी दररोज तुम्हाला माहिती घरबसल्या बघायला मिळेल. सोयाबीनबाबत बोलू एकदा. सोयाबीनला 4500 भाव आणि 30 किलोच्या बॅगला 3200 रुपये. तुम्हीच सांगा, पेरावं काय आणि जगावं कसं? शेतकरी झाला हवालदिल. एकरी सोयाबीन लागवडी पोटी येणारा खर्च याप्रमाणे जर विचार केला तर नांगरणी 800 रुपये, रोटावेटर 800 रुपये, पेरणी 800 रुपये, बियाणे बॅग 3200 रुपये, खत 2500 रुपये, फवारणी 2500 रुपये, सोयाबीन कापणी 3000 रुपये, मळणी यंत्र काढणी 2000 रुपये. म्हणजे एकंदरीत खर्चाचा विचार केला तर खर्च भरपूर आहे, परंतु त्या ठिकाणी उत्पन्न नाही आणि त्यातले त्यात भाव नाही. शेतमालाला भाव मिळाला तरच प्रगती, अशी परिस्थिती सध्या शेतकऱ्याची होताना दिसत आहे. सालगडी ठेवणे झाले सुद्धा कठीण. दिवसेंदिवस ही परिस्थिती कायम असल्याने कर्जाच्या म्हणजे खाईतच शेतकरी ढकलला जात आहे. सालगडी ठेवणे अवघड झाल्याने शेतकरी रोजंदाराकडून, शेतमजुरांकडून कामे करून घेताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरतून महागाई बऱ्याच गोष्टीची वाढली, त्यातले त्यात शेतीच्या मशागतीचा खर्च दुप्पट वाढला, आर्थिक गणित बिघडले. आता तर खताच्या दराने सुद्धा सातत्याने वाढ होताना शेतकऱ्यांना नेहमीच त्या ठिकाणी शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढवताना दिसत आहे. शेतीची मशागत महागली, खताचे दर गगनाला भिडले, शेतमजुराकडून होणारी असह्य आर्थिक अडवणूक तसेच अनुषंगिक घटकाचे दर शेतकऱ्यांच्या आवाक्यात राहिले नाही, वस्तुस्थिती आहे. कापसाचा विचार केला तर यावर्षी कापूस उत्पादक शेतकरी अडचणीतच आहे. कापूस भाव वाढतील या आशेने शेवटपर्यंत कापूस घरात ठेवला. आता कापसाचे बाजार भाव पण वाढले नाही, उलट घट झालेली आहे आणि घट झाल्यानंतर त्या ठिकाणी वजनातसुद्धा घट आहे आणि भावातसुद्धा घट आहे. कापूस उत्पादक शेतकरी तर तोट्यात आणि तोट्यातच सध्या दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, या सर्व अवस्थेला जबाबदार कोण, काय वाटतं तुम्हाला? प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले मत व्यक्त करा, कमेंट नक्कीच करा. भेटू मित्रांनो, आपलं मांडण्याचं काम आहे, मांडत राहू व्यथा शेतकऱ्याच्या. धन्यवाद.